Archana रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण उपवासाची इडली करणार आहेत, साबुदाणा आणि भगर. बघा आता एक वाटी भगर घेतलेली आपण, असं मिक्सरमधनं बारीक करून घ्यायची. आपली रवा कसा असतो रव्यासारखी करून घ्यायची. त्यामध्ये 4 ते 5 तास शाबू भिजत घातला, ते पण एकच वाटी, ते पण आपण याच्यात टाकून घेऊ. आणि एक वाटी दही, हे दही शाबून भगर एकसारखं घ्यायचं, एकाच वाटीने मोजून घ्यायचं, तिन्ही समप्रमाणात घ्यायचं. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ, हे सेंधव मीठ घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर, हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता थोडं पाणी टाकू आपण, पाणी थोडंसं टाकायचं पहिलं, मग हलवून घ्यायचं, कारण आपल्या भगरीमुळे भगर फुगती, त्यामुळे आपल्याला पाणी टाकावं लागतं त्याच्यामध्ये. बघा आता मी पाणी टाकून हे त्याला 10 ते 15 मिनटं असं मुरत ठेवायचं. आता चटणी करू आपण. हे वल्लं खोबरं घेतलं अर्धी वाटी, 4 हिरव्या मिरच्या, हे भाजल्या शेंगदाणे 2 चमचे, अर्धा इंच अद्रकचा तुकडा आणि सेंधव मीठ टाकले चवीनुसार. आता आपण चटणी काढून घेऊ. बघा चटणी झालेली आहे आपली. आता आपण चटणीला तडका देणार होता. तडक्या पॅनमध्ये 1 चमचा तेल, 1 छोटा चमचा जिरे टाकले. तर जिरे असे तडतडायला लागले की 2 हिरवी मिरची टाकायच्या उभ्या कापून आणि त्यात 4-5 कढीपत्त्याचे पानं. बघा आपला तडका तयार झालेला आहे. आता आपण चटणीवर टाकून घेऊ. आता आपण इडली स्टँडला तेल लावून घ्यायचं, ग्रीस करून. तेल लावलं म्हणजे आपल्या इडली चिटकत नाही, त्यामुळे थोडं थोडं असं तेल लावून घ्यायचं. मग आपले बॅटर तयार झालं. आता एक इनोची पुडी टाकून घेऊ आपण, त्यामध्ये पूर्ण टाकायची आणि त्यावर 1 चमचा पाणी टाकायचं. पाणी टाकलं की लगेच असं चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे चांगलं मिक्स करायचं सगळं इनो त्यात. मग आता पूर्ण आपलं इनो त्यात मिक्स झालेलं आहे. आता पुन्हा भांड्यामध्ये थोडं थोडं टाकायचं, जास्त टाकायचं नाही, पूर्ण भांडं भरायचं नाही, कारण इडली फुगते आपली नंतर, त्यामुळे थोडंसं घालायचं आहे. आणि पाणी गरम करून घ्यायचं. पाणी गरम झाल्यावरच आपल्याला त्यात इडलीचे स्टँड लावायचं आहे. मग असं लावायचं आणि जरा असं इडली लावताना असं एकावर एक ठेवायचं नाही, असं थोडं क्रॉसमध्ये ठेवायचं, म्हणजे आपली चांगली इडली वापरते. आता आपण झाकण लावून ठेवू आणि 10 मिनटं इडली वाफलून घेऊ. मग आपल्या 10 मिनटानंतर आपण आता उघडून बघू. आपली इडली मस्त छान फुगलेली आहे आणि वापरलेली पण आहे, बाकी ती छान दिसायला लागलेली आहे. आता थोडंसं थंड करून घ्यायचं आणि मग इडली काढायची, आपली गरम गरम नाही काढायची, थोडं थंड झालं. बाकी ती आपली छान इडली निघलेली आहे, किती मस्त फुगलेली पण आहे, एकदम मऊ अशी इडली झाली आहे. तुमच्याकडे जर टाईम असला 2-3 तास तुम्ही भिजत ठेवलं तरी जमते, इनो सोडा घालायची गरज लागत नाही. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.